मुलं आपण दिलेल्या सूचनांकडे दुर्लक्ष करतात का? बहुतेक वेळेला आपण मुलांना काही सूचना देत असतो आणि आपली अपेक्षा अशी असते की मुलांनी चटकन त्या सूचना ऐकून त्याचं पालन करावं, परंतु प्रत्यक्षात असं घडतच नाही. आपण त्यांना म्हणतो दात घास, आपण त्यांना म्हणतो लवकर लवकर जेव, पण मुलं अजिबात तसं करत नाहीत. किंबहुना आपल्या कानावरच त्या सूचना पडलेल्या नाहीत अशा पद्धतीने मुलं वागत असतात आणि हे आपल्यासाठी खूप जास्त त्रासदायक असतं. आपण अगदी फ्रस्ट्रेटेड होऊन जातो की मुलं मी सांगते किंवा मी म्हणतोय तरी मुलं ऐकत नाहीत, माझ्या बोलण्याकडे लक्षच नाही म्हणजे काय. तर हे असं जर होत असेल तर आपण थोडासा वेगळा प्रयोग करून बघूया. मुलांना ज्यावेळेला आपण सूचना देतो ना, त्यावेळेला आपलं त्यांच्याशी कनेक्ट होणं हे खूप महत्त्वाचं असतं. कारण तुम्ही कुठेतरी दूर अंतरावरनं स्वयंपाकघरातून आई बोलतीये किंवा हॉलमधून वडील काहीतरी सांगतायत, तर ते तसं न होता प्रत्यक्ष मुलाच्या समोर जाऊन बोलणं हे खूप आवश्यक असतं. दुसरी गोष्ट, तुमचा आणि त्याचा आय कॉन्टॅक्ट म्हणजे डोळ्यात डोळे घालून बोलणं गरजेचं आहे. जर तुम्ही पेपर वाचत सूचना देत आहात, जर तुम्ही मोबाईलवर काहीतरी पाहत आहात आणि सूचना देत आहात, तर मुलांना एक चांगली संधी मिळते की आपल्याशी डायरेक्ट कुठल्याही प्रकारचा आय कॉन्टॅक्ट नाही, कुठलंही कनेक्शन नाही, म्हणजे जणू काही मला ऐकूच येत नाही किंवा माझं लक्षच नाही असं मुलं तुम्हाला म्हणू शकतात. तिसरी गोष्ट अशी आहे की जर तुम्हाला खरोखर ती सूचना त्याच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर चक्क त्याच्याजवळ जा, त्याच्या खांद्यावर हात ठेवा किंवा डोक्यावर हात ठेवा आणि स्पर्शाने सुद्धा कॉन्टॅक्ट तुमचा किंवा कनेक्टिव्हिटी निर्माण होऊ शकते. आणखी पुढे जाऊन मी असं म्हणेन की ज्यावेळेला आपल्याला मुलाला एखादी सूचना द्यायची आहे त्यावेळेला आपण त्याच्याशी जोडल्या जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही काय बोलता यापेक्षा तुम्ही काय करता याच्याकडे त्यांचं जास्त लक्ष असतं. त्यामुळे तुमच्या आविर्भावाकडे सुद्धा तुम्हाला लक्ष देण्याची गरज आहे. जेव्हा सूचना दिल्या जातात मुलांना त्यावेळेला त्या शक्यतोवर सकारात्मक असाव्यात. की तू हे अमुक करणारच नाही, मला माहीतच होतं, तुझ्याच्याने हे होऊच शकत नाही, तू असंच करणार होतास, तसंच करणार होतीस. त्या नकारात्मक सूचना ऐकण्याची त्यांची मानसिकता नसते, कारण तुम्ही त्यांच्या प्रायोरिटीवरच नसता मुळे. त्यामुळे जर तुम्ही नकारात्मक सूचना दिल्या तर त्या सूचना न ऐकण्याकडे किंवा ऐकून न ऐकल्यासारखं करण्याकडे लक्ष असतं. जर आपण खरोखर या 3-4 गोष्टी पाळल्या की आपण त्यांच्या डोळ्यात डोळे घालून बोललो, त्यांना स्पर्शाने जाऊन आपल्या सूचना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या किंवा खूप दूर अंतरावरनं सूचना न देता जवळ जाऊन तर त्यांच्याशी बोललो आणि सकारात्मक सूचना दिल्या, तर मला वाटतं की मुलांना ह्या सूचना ऐकाव्याच लागतील आणि मग आपल्याला जे आपलं म्हणणं आहे ते त्यांच्यापर्यंत नेऊन नक्की पोहोचवता येईल. मी असंही म्हणेन की नुसतं बोलण्यापेक्षा तुम्ही तशी कृती पण करता आहात की नाही याकडे मुलं लक्ष देतात. त्यामुळे बोलण्यापेक्षा करण्याकडे, कृतीकडे अधिक लक्ष देऊयात, म्हणजे मुलं सूचना ऐकतील. हा प्रयोग करून पाहिला तर जादू होते, कारण मुलांना तुमच्या सूचना ऐकाव्याच लागतात. धन्यवाद.